नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो केवळ पाकिस्तानपुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण आशिया खंडाला हादरवू शकतो. बलुचिस्तान. बलुचिस्तान हा पाकिस्तानच्या भूभागाचा चौवेचाळीस टक्के भाग व्यापतो. या भागात नैसर्गिक वायू, कोळसा, तांबे, सोने आणि इतर अनेक खनिज संपत्ती आहे. पण या संपत्तीचा लाभ स्थानिक बलूच जनतेला मिळत नाही. उलट त्यांना भूक, दारिद्र्य, शिक्षणाचा अभाव आणि सरकारी दडपशाही यांचा सामना करावा लागतो. बलुचिस्तानमध्ये गेल्या अनेक दशकांपासून स्वातंत्र्यवादी चळवळ सुरू आहे. Baloch Liberation Army, Baloch Republican Army यासारख्या संघटना पाकिस्तान सरकारविरोधात लढा देत आहेत. त्यांनी अनेक वेळा स्पष्ट केलं आहे की त्यांना पाकिस्तानमध्ये राहायचं नाही, त्यांना स्वतंत्र बलुचिस्तान पाहायचं आहे. या स्वातंत्र्यवादी आंदोलनाला पाकिस्तान सरकारने कधीच गंभीरतेने घेतलेलं नाही. उलट लष्करी कारवाया, जबरदस्ती आणि लष्कराच्या वतीने लोक बेपत्ता होणे हे रोजचं चित्र बनलं आहे. हजारो बलूच बेपत्ता आहे. कित्येक प्रेतांची ओळखही पटत नाही. ही परिस्थिती एवढी गंभीर आहे की बलूच लोकांनी आपल्या मुलांना घरातून बाहेर सोडतानाही भीती बाळगावी लागते. पण आता या भीतीला तडा गेलाय. या घडामोडीकडे आता जगाचं लक्ष वेधलं गेलं आहे. भारत, अफगाणिस्तान, अमेरिका, युरोप सर्वच देश बलुचिस्तानवरील घडामोडीकडे बारकाईने पाहत आहे. बलूच लिबरेशन आर्मीने आंतरराष्ट्रीय माध्यमातून पाकिस्तान सरकारच्या अत्याचाराची माहिती सतत दिली आहे. भारतासाठी ही स्थिती विशेष आहे, कारण जर बलुचिस्तान स्वतंत्र झाला तर पाकिस्तानचं भौगोलिक आणि सामरिक बळ ढासळेल. यामुळे पाकिस्तानला दोन आघाड्यांवर लढावं लागेल, एक म्हणजे भारताशी आणि दुसरं म्हणजे घरच्या अंतर्गत बंडाशी. सध्या बलूच जनता स्वतंत्र बलुचिस्तान या कल्पनेभोवती एकवटली आहे. तरुण तरुणी या आंदोलनात सक्रिय होत आहेत. पाकिस्तानच्या दडपशाहीचा भीतीने सामना करणं थांबलं आहे. बलूच जनतेने आता ठरवलंय, आम्ही न्यायासाठी लढू, स्वातंत्र्यासाठी लढू. बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळेल की नाही सांगणं कठीण आहे. पाकिस्तान कदाचित लष्करी दडपशाही अधिक तीव्र करेल. पण जनतेचा आवाज जेव्हा उठतो तेव्हा ते थांबवणं अशक्य असतं. बलुचिस्तान हे केवळ पाकिस्तानचा एक प्रांत नाही, तर ते लाखो लोकांचं स्वप्न आहे, स्वातंत्र्य स्वप्न. पाकिस्तानने जर वेळेत आणि जागरूकपणे मानवी दृष्टिकोनातून निर्णय घेतला नाही तर बलुचिस्तानचं स्वातंत्र्य हे केवळ शक्यता न राहता वास्तव बनू शकतं. तुमचं मत काय? बलुचिस्तान स्वतंत्र होईल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.